विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राज्यात घवघवीत यश मिळालंय. या यशामध्ये तरुणांचा मोठा सहभाग असल्यानं युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली राज्यात युवा विजय दौरा सुरू असून हा दौरा आज नाशिकमध्ये आला होता. या दौऱ्याच्या निमित्तानं खुटवड नगरमधील प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका हर्षदा समाधान गायकर यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचे लोकार्पण युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले. खुटवडनगरच्या खंडोबा मंदिराशेजारी असलेल्या अभ्यासिकेचं नूतनीकरण करण्यात आलं असून अद्ययावत अशी ही अभ्यासिका साकारण्यात युवा सेना कार्यकारिणी सदस्य, उत्तर महाराष्ट्र निरीक्षक आणि युवती सेनेचे जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेविका हर्षदा समाधान गायकर शासन स्तरावर प्रचंड मेहनत घेतली आहे. कोनशिला अनावरण आणि फीत कापून या अभ्यासिकेचे लोकार्पण झाल्यानंतर पूर्वेश सरनाईक यांनी अभ्यासिकेची पाहणी केली. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी हर्षदा गायकर यांनी पूर्वेश सरनाईक यांचं स्वागत केलं असून माजी नगरसेवक मधुकर जाधव यांना वाढदिवसाच्या आगाऊ शुभेच्छा देण्यात आल्या.
खरं तर तुम्ही बघताय की गेल्या दहा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर युवा विजय महाराष्ट्र दौरा हा सुरू असताना दहा तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत हा आमचा संपूर्ण दौरा माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने आणि पूर्वेशदादा सरनाईक यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रभर पार पडतोय. आणि त्याच अनुषंगाने आज आमचा हा आजचा तिसरा दिवस आणि आज नाशिक शहरामध्ये संपूर्ण ठिकाणी पूर्वेश दादांच्या उपस्थितीत अनेक कार्यक्रम पार पडलेत. आणि आज माझ्या प्रभागातील हे सावित्रीबाई अभ्यासिका या याचं नूतनीकरण आपण केलंय. अभ्यासिका ही गेल्या अनेक वर्षापासून आपण मुलांच्यासाठी देत होतो, परंतु त्याचे प्रचंड दुरावस्था झाली होती आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी यांनी देऊ केलेल्या निधीतून ती मी आज पूर्ण व्यवस्थित आज लोक मुलांच्यासाठी उपलब्ध केली आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा इथे पार पडलाय. या लोकार्पण सोहळ्याच्या प्रसंगी पूर्वेश दादा आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष हे स्वतः इथे उपस्थित असल्याने निश्चितच आमचा उत्साह आणखी द्विगुणित झालाच आहे. आणि हे सगळं करत असताना मला ह्या माध्यमातून एकच सांगायचं वाटते की हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी आम्हाला सांगितलं होतं की हिंदुत्वाच्या पताका हाती घेतल्यावर त्या खाली ठेवायच्या नसतात आणि त्याच अनुषंगातनं आमचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब हे मार्गक्रमण करताय आणि निश्चित त्याच अनुषंगातनं आम्ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगातनं आमच्या ह्या ब्रीदवाक्यातनं आम्ही कामकाज करतोय आणि निश्चित आमच्या सगळ्या वरिष्ठांची देखील आम्हाला तितकीच मदत आणि तितकीच साथ मिळते. त्यामुळे मला खात्री आहे येणाऱ्या तुम्ही बघता येणाऱ्या सहा महिन्यामध्ये हा युवा सेनेचा झंझावात हा इतक्या दुपटीने वाढणार आहे की शिवसेनेची जी फादर बॉडी आहे ती त्यांच्या खांद्याला खांदा लावून युवा सेना असेल, युवती सेना असेल, आम्ही तितक्याच ताकदीने त्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये आमचा हातभार लागेल अशी मी एक नाशिक जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना ग्वाही देऊ इच्छिते. मी तीच यादी वाचली, एकशे एकवीस विद्यार्थी या सगळ्यातनं घडलेल्या आतापर्यंतचा आमचा इतिहास आहे. एकशे एकवीस विद्यार्थी हे चांगल्या पदावर कार्यरत आहे आणि एक आनंदाची गोष्ट की कालच जो आपला निकाल लागला आहे जास्तीच्या सीटचा क्लार्क म्हणून मंत्रालयामध्ये त्याच्यामध्ये आमच्या चार विद्यार्थिनी त्यात त्यांची निवड झालेली आहे. आणि ह्या विद्या तुम्ही बघताय जो माझा सगळा प्रभाग सव्वीस आहे हा कामगार एरिया आहे, त्यामुळे त्यांना स्वतंत्र अभ्यास करण्यासाठी कुठली बेडरूम किंवा कुठली रूम नाहीये. आणि हा विचार करून आम्ही आणखी अभ्यासिका वाढवली आहे आणि तिथे जवळजवळ साठ ते सत्तर मुलं आता अभ्यास करताय. आणि याच्या व्यतिरिक्त मला एक आनंदाची गोष्ट सांगायची वाटते की ही अभ्यासिका आपण डिजिटल करत आहोत. निश्चित याचा दुसरा मजला तुम्हाला येत्या काही वर्षभरामध्ये दिसणारच आहे.
या नाशिक शहरामध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसच्या कार्यसम्राट नगरसेविका आणि तसेच आमच्या युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य हर्षदाताई गायकर यांच्या वतीनं एक अत्याधुनिक अशी अभ्यासिका या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक आगळा वेगळा या ठिकाणी इमारतीचं आज उद्घाटन त्यांनी माझ्या हस्ते केलं. खरं तर युवा सेनेचे नगरसेवक कसे असले पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण आता हर्षदाताईंच्या माध्यमातून त्यांनी आज दाखवलेलं आहे की अनेक युवकांना प्रेरणा मिळेल अशी एक अभ्यासिका आज या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. आणि नक्कीच अतिशय चांगलं काम हे फक्त आत्ताच नाही तर गेले आता तुमच्या इथे निवडणुकांना बराच वेळ झाला आहे, बरोबर आहे, पण त्यापूर्वी जेव्हा त्यांचा नगरसेवकांचा जो पाच वर्षाची त्यांची टर्म होती त्यावेळेस सुद्धा अतिशय चांगलं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील अशाच जेव्हा केव्हा निवडणुका होतील, निवडणुका जरी नसल्या तरी त्यांच्या माध्यमातून जे काम या प्रभागासाठी चाललेलं आहे मी त्यांना खूप खूप त्यासाठी शुभेच्छा देतो. नक्कीच आज त्यांनी या ठिकाणी जे केलेलं आहे एक वेगळी पद्धतीची इमारत या ठिकाणी त्यांनी उभार उभारणी दिली आहे.
त्याच्यावरती पण असणार एका वर्षात
म्हणजे बघा आता प्लस वन आणि त्यांना माहिती आहे नगर विकास खातं कुठे आहे, म्हणून ते बरोबर सगळं त्यांनी पुढचंही प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. त्यासाठी सुद्धा मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
याप्रसंगी सिद्धेश अभंगे, अभिषेक चौधरी, प्रज्ञा बनसोडे, ओमकार पाटील, स्वराज्य पाटील, योगेश बेलदार, रुपेश पालकर, दिगंबर नाडे, मयूर मगर, आकाश पवार, समाधान गायकर यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, विद्यार्थिनी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.